नमस्कार मंडळी, मी आहे Ganesh, Shri Hanuman dairy farm Solapur. आज आमच्या गोट्यातील व्हिडिओ कव्हर करत आहे. आज सकाळी दोन गाड्या आल्या होत्या, त्याच्यातील एकूण 18-19 म्हशीची विक्री झालेली आहेत. त्याच्यातलीच ह्या दोन म्हशी ह्या कस्टमरने घेतलेल्या आहेत, त्यांची आपण ओळख करून घेऊया. सर नमस्कार. सर काय नाव सर आपलं?
नमस्कार. शिवाजी जाधव.
कुठून आलात आपण?
खडका, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
जालन्यावरनं सर आलेले आहेत. सर, तुम्ही दोन म्हशी घेतल्या आहेत, म्हशी कशा वाटल्या?
म्हशी चांगल्या वाटल्या.
म्हशीची काय क्वालिटी बघून घेतल्या तुम्ही?
म्हशीची क्वालिटी, रिंग सिंग चांगलं आहे.
म्हशी दिसायला सुंदर आहेत.
हा, दिसायला बी सुंदर आहे.
आणि सर 4-5 महिने लागलीच मागू कॉन्टॅक्टमध्ये होत्या. तेव्हापासून त्यांच्या मनात होतं म्हशी पाहिजे, म्हशी पाहिजे. सरांना आज वेळ मिळाला, त्यांनी येऊन म्हशी दोन चॉईस करून घेतलेल्या आहेत. सर, तुम्ही आज शेतीपूरक व्यवसाय म्हणून दुग्ध व्यवसायाकडे वळत आहे. मुर्रा म्हशीबद्दल तुम्हाला माहिती किंवा माझा नंबर कसं काय मिळाला?
यूट्यूबच्या माध्यमातून.
यूट्यूबच्या माध्यमातून मिळाला. आणि लोकांचा रिस्पॉन्स बघून वगैरे कसं वाटलं इथला? आज तुमचे व्यवहार बघताय दिवसभराचा.
चांगलं आहे, चांगलं.
आज टोटल तुमच्यासमोर किती म्हशीचे व्यवहार झालेले आहेत?
दोन दोन चार, दोन सहा, 10-12 म्हशी गेले.
10-12 म्हशी तुमच्या समोर झालेल्या आहेत. म्हणजे सरांसमोर 10-12 म्हशी झाल्या आहेत. परत काल संध्याकाळी बघितलं तर 4-5 म्हशीचा व्यवहार झाला. टोटल एक 18-19 म्हशीची विक्री झालेली आहे. मग सर मला सांगू शकता की आमचा व्यवहार कसं वाटला तुम्हाला?
व्यवहार चांगला वाटला.
व्यवहार चांगला वाटला. दूध व्यवसायामध्ये सरांना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. सरांनी ह्या दोन म्हशी घेतलेल्या आहेत. एक 18 लिटरची आहे, एक 12-13 लिटरची आहे. सेकंड टायमर रेडी आहे, एक थर्ड टायमर आहे. ज्या शेतकऱ्याला आमच्या गोट्यामध्ये येऊन खात्रीच्या म्हशी घ्यायच्या असतील, आमच्याशी संपर्क साधू शकताय. कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाडी जेव्हा येतील तेव्हा येऊन खात्रीच्या म्हशी बघून घेऊ शकताय. सर, बाकी काय बोलू शकताय की कसं वाटेल तुम्हाला, म्हणजे काय वाटलं अजून?
काय इथे येऊन चांगलं वाटलं आम्हाला.
चांगलं वाटलं. तुम्ही मुक्कामाला आला होता का काल?
हा,
अच्छा, दोन टाईम राहून इथं व्यवस्थितपणे गाडीची वाट बघत होता. ठीक आहे सर, तुम्ही आल्याबद्दल तुमचे आभार. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.